अरे, सगळेजण दरवाजात जातात आणि सांगतात की राम को कोण ले आए, तो नरेंद्र मोदीने लेके आए. म्हणजे रामाला नरेंद्र मोदींनी आणलं असं कोणी विश्वास ठेवेल? नरेंद्र मोदीला रामाने आणलं एका दिवस म्हणता येईल, परंतु रामाला मोदींनी आणलं म्हणून मत द्या म्हणत असतील तर ते प्रभू रामचंद्राचा आणि हिंदू धर्माचा अपमान करत आहेत हे या ठिकाणी सांगितलं पाहिजे. अशा लोकांना आपण मत देणार आहात का? बांधवांनो, हिंदू धर्माचं संस्कृ हिंदू धर्माच्या संदर्भात आपण भाषण करायचं, आम्ही हिंदूचे कैवारी आहे म्हणून सांगायचं आणि दुसरीकडे मात्र गोमांसचा व्यवसाय करणाऱ्या कंपन्यांच्याकडून इलेक्ट्रॉनिक बॉन्ड्सच्या माध्यमातून अडीचशे कोटी रुपये गोमांस विक्री करणाऱ्या कंपन्यांकडून पक्षाला निधी घ्यायचा, हा हिंदुत्व आहे तुमचा? याला हिंदुत्व म्हणायचं? अरे, मतं ही विकासासाठी दिली जातात, मतं ही देश उभा करण्यासाठी दिली जातात.